नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज ठाणे जिल्ह्यातील आगरी, कुणबी आणि कोळी समाजाचं राजकारण कोणी संपवलं याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. ठाणे जिल्हा हा मूळतः आगरी, कोळी आणि कुणबी समाज आणि आदिवासी समाज यांचा असा हा जिल्हा, विस्ताराने मोठा जिल्हा. प्रारंभी या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं वर्चस्व होतं आणि त्या काळी भाऊसाहेब वर्तक तसेच शांताराम भाऊ घोलप, ताराबाई वर्तक, काही वेळा कलंत्री देखील या ठिकाणी होते आणि यांचं वर्चस्व असं होतं. आणि या जिल्ह्यामध्ये सोनूभाऊ बसवंत आगरी समाजाचे हे नेते खासदार होते, शांताराम भाऊ घोलप हे खासदार होते. त्याचप्रमाणे शांताराम भाऊ घोलपांकडे काही वेळा महसूल मंत्रीपद होतं. नकुल पाटील हे आमदार, सिडकोचे अध्यक्ष आणि काही वर्ष ते राज्यमंत्रीपद म्हणून काम केलेलं होतं. आणि विशेष करून या ठाणे जिल्ह्यावर काँग्रेसचं अस्तित्व असताना ज्या पद्धतीनं सन्मान या जिल्ह्याला मिळालं तसं नंतरच्या काळात म्हणजे ज्या वेळेला शिवसेना भारतीय जनता पार्टीचा उदय झाला त्यानंतर जास्त राजकारणामध्ये खच्चीकरण होण्यास सुरुवात झाली. ज्यावेळेला युतीचं सरकार आलं 1995ला आणि त्यावेळेला या जिल्ह्यामध्ये पहिल्याच प्रथम शाबीरभाई शेख यांना मंत्रिपद मिळालं, कामगार मंत्रिपद, आणि त्यांना ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देखील होतं. परंतु या जिल्ह्यातले असलेले जे गणेश नाईक जे 4-5 वेळा निवडून यायचे, शिवसेना ज्यांनी वाढण्यामध्ये, शिवसेना वाढवण्यामध्ये त्यांचा वाटा होता आणि जे आगरी समाजाचे होते त्यांना सर्वात प्रथम 95ला सुरुवातीलाच कुठल्याही प्रकारचं त्यांना स्थान देण्यात आलं नाही मंत्रिमंडळामध्ये. मग ज्यावेळेला नवीन मुंबईमध्ये गणेश नाईकांना एककल्ली सत्ता हस्तगत केल्यानंतर, महापालिका ताब्यात घेतल्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांनी आगरी समाजाला म्हणजे गणेश नाईकांना कॅबिनेट मंत्री देऊन सन्मान केला. आणि मग भारतीय जनता पार्टीला असं वाटलं की आगरी समाज शिवसेनेच्याच आधिपत्यात जाऊ नये आणि म्हणून नाईलाजाने त्यांनी जगन्नाथ पाटील यांना या ठिकाणी मंत्रिपद दिलं, पर्यावरण मंत्री त्यांना बनवलं. आणि अशा प्रकारे युतीमध्ये 2 मंत्री ठाणे जिल्ह्याचे होते, कॅबिनेट मंत्री होते. परंतु नंतरच्या काळात नंतर सत्तांतर झालं, युतीनंतर महायुती आली त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आलं आणि त्यावेळेला गणेश नाईकांना शरद पवारांनी कॅबिनेट मंत्रिपद दिलं. थोडीफार त्यांनी नवीन मुंबईपुरती हे केलं, पण ठाणे जिल्ह्यामध्ये असलेले इतर जे काही मतदारसंघ आहेत त्याचं खच्चीकरण त्यांनी करण्यास मोलाचा हातभार लावला. RC Patil हे ठाणे जिल्ह्याच्या आगरी समाजाचे मोठे नेते, काँग्रेसमध्ये आणि प्रामाणिक, आरपार प्रामाणिक असलेला हा नेता, याला काँग्रेस पार्टीने कुठल्याही प्रकारचा सन्मान दिलेला नाही. त्यांना विधान परिषदेची आमदारकी दिली नाही किंवा मंत्रिपद तर दिलंच नाही. ते त्यांच्या ताकदीवर बँक, जिल्हा बँक ताब्यात ठेवत होते, तोपर्यंत त्यांना महत्त्व देण्यात आलं. त्यानंतर वसंत डावखरे यांना प्रोजेक्ट करण्यात आलं आणि शरद पवारांनी आगरी समाजाचं खच्चीकरण त्या ठिकाणी केलं, वसंत डावखरेला प्रबल केलं. तसेच मुंब्रा कळवा भागामध्ये जे जितेंद्र आव्हाड आहेत त्यांना निवडणुकीमध्ये प्राधान्य दिलं, त्यांना निवडून आणलं आणि त्यांना मंत्रिपद दिलं. आणि नंतर गणेश नायकांची कुचंबना केली. नवीन मुंबईचे जे काही प्रश्न होते, चांगले प्रश्न ते सोडू शकले असते, पण त्यांना देखील ते काही प्रश्न सोडवता आले नाहीत आणि त्यामुळं आगरी समाजाचं नुकसान झालेलं आहे. आणि कुणबी समाजाच्या बाबतीमध्ये किसन कथोरे हे पण आले, पण किसन कथोरेंना देखील कुठल्याही प्रकारचं मंत्रिपद दिलं नाही. शांतारामभाऊ घोलप नंतर कुणबी समाजाला देखील केराची टोपली लावली आणि आदिवासी समाजाला तर दिलंच नाही. आदिवासी समाजाचे विष्णू सवरा BJPने दिला, विष्णू सवरा यांना मंत्री केलं, ते वाड्याचे होते. आणि त्यानंतर शंकर नम यांना काँग्रेसने उपमंत्री केलं, पण प्रबल असं मंत्रिपद किंवा काही दिलेलं नाही. आणि आता वाढत्या लोक संख्येमुळं ठाणे जिल्ह्याचं विभाजन झालं, पालघर वेगळा झाला आणि ठाणे जिल्हा वेगळा झाला. आणि असं असताना या ठिकाणी ज्यावेळी नगरपालिका, महापालिका आहे त्यामध्ये आगरी समाजाला कुठल्याही प्रकारचं महापौरपद दिलं जात नाही, महत्त्वाचं खातं दिलं जात नाही, असं काय आहे? आणि येथे खच्चीकरण केलेलं आहे. म्हणजे खच्चीकरण करताना काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, BJP असो, शिवसेना असो, यांनी वेळोवेळी त्याचा प्रत्यय दिलेला आहे. कारण ठाणे जिल्ह्यामध्ये कांती कोळी होते, गौरी होते, ते बाजूला झाले. काही वर्ष तरे, अनंत तरे यांना कोकणाचे आमदार बनवले विधान परिषदेवर, पण त्यांचा आणि विद्यमान मुख्यमंत्री जे एकनाथ शिंदे यांचा वाद होता आणि बऱ्याच वर्षी शिवसेनेने एकनाथ शिंदे यांना ठाणे जिल्ह्याची जबाबदारी दिली आणि ठाणे जिल्ह्यातील उरलं सुरलं नेतृत्व संपवण्याचं काम एकनाथ शिंदे यांनी केलं आणि आपल्याला मानेल त्यालाच तिकीट द्यायचं अशा प्रकारे त्यांनी केलं. आणि मराठा समाजाचेच नेत्यांना त्यांनी तिकीट दिलं, आमदार केलं.
आणि त्याचा फटका हा येथील आगरी कोळी कुणबी लोकांना झालेला आहे. जगन्नाथ पाटील डोंबिवलीचे होते, पण त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण 15 वर्षापासून BJPने त्यांना प्रोटेक्ट केलं, ते पण मराठा समाजाचे, त्यांना मंत्री केले. अशा प्रकारे मराठा समाजाचं वर्चस्व या ठिकाणी निर्माण केलं गेलं. आता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा विरुद्ध मराठा असंच त्यांनी तिकीट दिलं. शिवसेनेनं मराठा उमेदवार दिला, तर त्याच्या विरोधात जो उमेदवार आहे एकनाथ शिंदे यांनी देखील मराठा उमेदवार दिला आणि त्यामुळे तिथे मराठाच उमेदवार खासदार झाला. तसंच ठाण्यामध्ये पण झाला. ठाण्यामध्ये गणेश नाईकांना इच्छा होती भारतीय जनता पार्टीच्या वतीनं का आम्हाला तिकीट मिळालं, पण तिथे नाही मिळालं. तिथे एकनाथ शिंदेच्या मस्केनं दिलं आणि तिथे मराठा शिवसेनेने मराठाला तिकीट दिलं आणि मराठा मराठा होऊन तिथला एक मराठा खासदार झाला. आणि भिवंडी मतदारसंघामध्ये दोन आग्र्यांमध्ये लढत झाली. विद्यमान राज्यमंत्री जे कपिल पाटील आहेत आणि बाल्यामामा, त्या ठिकाणी कपिल पाटलांचा पराभव झाला. कपिल पाटलांना नाही म्हणता 2-2.5 वर्ष केंद्रीय मंत्रिपद, सर्वात प्रथम केंद्रीय मंत्रिपद दिलं गेलं आणि ते मंत्रिपद दिबा पाटील यांच्या नामकरणामुळे मिळालं. दिबा पाटील यांचं नाव नवीन मुंबईच्या विमानतळावर मिळावं म्हणून आगरी समाजाचा एक मोठा मोर्चा एक निघाला आणि त्याचा असंतोष कुठेतरी थांबला पाहिजे. आगरी समाजाची ताकद मोठी आहे हे म्हणून शहा आणि मोदी यांनी कपिल पाटील यांना राज्यमंत्रीपद केलं आणि त्यामुळं सर्वात प्रथम मला वाटतं राजकारण हादरलं गेलं. मराठा समाजाला पहिलं आव्हान त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने दिलं गेलं की ज्या समाजाला कधी खासदार म्हणून तिकीट देताना हे करता येत नव्हतं, पण त्यांना डायरेक्ट केंद्रीय मंत्री बनवलं आणि त्यांचा सन्मान केल्यामुळं त्यांना पाडण्याचं काम येथील मराठा लोकांनी केलं आहे असं दिसून आलेलं आहे. अशा सर्व प्रकार लागतात. ठाणे जिल्ह्यात जो नेतृत्व मोठं होतं त्याला दाबण्याचा पाडण्याचा प्रकार या ठिकाणी मराठा लॉबी करते असं एकूण दिसते आहे. आणि आता येणाऱ्या विधानसभेमध्ये कशा प्रकारे पाडापाडीचा होणार आहे ते आपल्याला दिसून येणार आहे. मान्यवर इथे या ठिकाणी बरेच नेते आहेत. मग गणेश नाईक आहेत, त्यांना पाडण्याचा प्रयत्न होईल. मग किसन कथोरे आहेत, त्यांना पाडण्याचा प्रयत्न होईल. किंवा जे जे कुणबी समाजाचे, आगरी समाजाचे नेते असतील त्यांना पाडापाडीचा प्रकार होईल. या सर्व गोष्टीचा लक्षात घेता येतील. स्थानिक आगरी कोळी कुणब्यांनी लक्षात घ्यावं, वैयक्तिक हेवेदावे सोडा. आमच्या समाजाला मान मिळत असेल, समाजाला मंत्रिपद मिळत असेल, समाजाचे प्रश्न सुटत असतील तर समाजाच्याच उमेदवाराच्या पाठीशी उभे राहा. आणि या दृष्टीनं जर विचार करता आपल्याला आता सावध राहायला पाहिजे. ठाणे जिल्हा मोठा आहे, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, येथील जागा जमिनी समाजाच्या आहेत, आगऱ्यांच्या आहेत, कुणब्यांच्या आहेत, कोळ्यांच्या आहेत आणि वेगवेगळ्या उपक्रमामध्ये राजकीय सत्ता हस्तगत करते आहे. जे जे काही आता गावं होती, जी MMRDमध्ये काही गावं टाकली त्यांचं अस्तित्व संपलेलं आहे स्वतंत्र, काही नगरपालिकेमध्ये टाकलेत आणि नगरपालिका कल्याण महापालिकेमध्ये 27 गावांच्या वेगळ्या नगरपालिकेची स्थिती काय आहे आपण बघतो आहे आणि त्या ठिकाणी महापौर देखील बनला जात नाही. तिथल्या जे काही छोटे मोठे उद्योगपती म्हणजे बिल्डर्स आले होते, आर्थिक क्षमता त्यांच्याकडे आले होते, त्यांना देखील भुकेकंगाल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या मराठा लॉबीने केलेला आहे. म्हणून मराठा लॉबीची ताकद मोठी आहे, पैसा आहे, त्यांच्याकडे सत्ता आहे. म्हणून आगरी, कोळी, कुणबी जे OBC आहेत किंवा मागासवर्गीय आहेत, SC ST समाजाचे आहे, आदिवासी समाजाचे आहे, यांनी जागृत राहावं आणि आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी समाजाला मोठं करा. समाजाला मोठं केलं, समाजाचं अस्तित्व ठेवलं तरच तुम्ही मोठे व्हाल. या सर्व गोष्टीचा विचार करता इथल्या आगरी, कोळी, कुणबी बहुजनांनी जागृत राहावं, आगामी वाटचाल करावी, विधानसभेमध्ये तशा प्रकारे आपली भूमिका घ्यावी. तसेच अखिल आगरी परिषदेचं आधी अधिवेशन आहे आणि त्या अधिवेशनाला मोठ्या संख्येनं आगरी समाजाने द्यावं अशी एक अपेक्षा आहे. बघूया आता काय होत आहे, लोक कशा प्रकारे रिॲक्ट करतायत. आता सोशल मीडियाचा जमाना आहे, मोबाईल घरोघरी गेलेला आहे, विचार प्रत्येकाला समजायला लागलेत, आर्थिक कारणाकडे आता समाज झुकलेला आहे. आता ज्या पद्धतीनं पूर्वी रेतीचा व्यवसाय होता, दगडखाणींचा व्यवसाय होता, मच्छीमारीचा व्यवसाय होता, या सर्व व्यवसायाला केंद्र सरकारने आपापल्या दृष्टीने भांडवलदार लोकांना देण्याचा प्रयत्न चाललेला आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता आपल्या अस्तित्वासाठी लेदी भूमिपुत्रांनी एकत्र राहावं अशी अपेक्षा आहे. बघूया आता भूमिपुत्र कशा प्रकारे निर्णय होतील. माझा व्हिडिओ या ठिकाणी आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.